पहलगाम येथे झालेल्या मागच्या काही दिवसापूर्वी पहलगाम येथे झाला होता, हिंदू धर्म विचारून ज्यांना गोळीबार मारण्यात आला, तसेच नरेंद्र मोदी यांनी जे सिंदूर ऑपरेशन राबवलं होतं, त्या त्या सिंदूर ऑपरेशन मध्ये जेव्हा आपल्या इंडियन आर्मींनी पाकिस्तानाची बुच्ची दाबून ठेवली, बुच्ची दाबून ठेवली म्हणजे आपले काही व्हिडिओ आले होते, पाहिलेच आपण, अशी ठोकून ठेवली ना पाकिस्तानची. त्याच्या प्रित्यर्थ अमरावती जिल्ह्याचे शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष अ, गडरेल साहेब गडरेल साहेब यांनी अचलपुरातून एक अ, मानवंदना इंडियन आर्मीसाठी, भारतीय सेनेसाठी मानवंदना अशी रॅली आयोजित केली आहे. तुम्ही रॅली पाहू शकता, पहा किती मोठ्या प्रमाणात रॅली चालू आहे. महत्वाचं म्हणजे इंडियन आर्मी असो, एक नंबर आणि इंडियन आर्मी.
मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला. भारत माता की जय श्री राम. माता की मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला. भारत माता की जय श्री राम. माता की.
कोणाचा कोणाचा?
हा एक चौक आहे चावल मंडी, इथं पोलिसांचा दांडगा बंदोबस्त आणि त्यांच्या हातात पाहून राहिले दांडू. भाऊ अचलपूर म्हटलं तर थोडं अं, काय राहते, संवेदनशील शहर असते. तुम्ही पाहू शकता लेडीज वर्ग.
धर्म विचारून अठ्ठावीस भारतीय नागरिकांची हत्या केली, परंतु आपण सर्वांना या गोष्टीचा अभिमान वाटला पाहिजे की हा जुना भारत नाही, हा नवीन भारत आहे. ज्यांनी धर्म विचारून मारलं होतं त्यांना धर्म विचारून मारले, धर्म सांगून मारले. तीनशे सत्तर हटवल्यापासून
हे आपली पहिली गाडी.
काश्मीरमध्ये ज्या पद्धतीने पर्यटन
आपल्यासोबत अमरावती जिल्ह्याचे शिंदे गटाचे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल सिंग गडरे साहेब आहेत. गडरे साहेब, काय तो हल्ला केला होता पहलगाम मध्ये, हिंदूंना धर्म विचारून गोळ्या मारल्या गेल्या आणि आता हे जे रॅली काढली आपण, हे आपण अं, आपल्या अं, सेनेसाठी काढली का सेनेचं मनबल वाढलं पाहिजे म्हणून? नेमकं याच्या मागचा उद्देश सांगा आणि पुढे आता सरकारनं काय केलं पाहिजे आणि मोदीजींपासून अपेक्षा काय तुम्हाला?
मोदीजींपासून प्रत्येक भारतीयाला दोन हजार चौदा पासून प्रत्येक भारतीयांनी ज्या अपेक्षा मोदीजींकडे ठेवल्या ती प्रत्येक अपेक्षा आपल्या पंतप्रधानांनी पूर्ण केलेली आहे. पहलगामचा हल्ला झाल्यानंतर प्रत्येक भारतीयाच्या मनात एक चीड निर्माण झाली होती. प्रत्येकाला वाटत होतं की याचं सडेतोड उत्तर दिलं पाहिजे. खरं तर जर तुम्ही तसं पाहिलं तर यापुढे परिस्थिती या मागे परिस्थिती अशी होती की जर युद्ध झालं तर हा विचार येत होता की युद्ध झाल्यानंतर देश पाच दहा वर्ष मागे जाईल. परंतु आज हा भारत हा नवीन भारत आहे, हा भारत महासत्ता झालेला आहे. त्यामुळे या अशा छोट्या मोठ्या युद्धाचा भारतावर काही परिणाम होत नाही. परंतु अवघ्या चार दिवसाच्या युद्धामध्ये पाकड्यांचं कंबरडं मोडून गेलं, खायचे वांदे झाले. म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगायचं तर ज्यांच्या घरात पीठ नाहीये खाण्यासाठी ती लोक काश्मीर मागतात. आणि काश्मीर अरे पाकिस्तानच आमचं आहे. तुम्ही ज्या पाकिस्तानात राहताय ना तोच आम्ही तुम्हाला दानमध्ये दिलेला हरामखोरांनो. आणि तुम्ही भारतात येऊन भारतीय नागरिकांना जे निशस्त्र नागरिक जे पर्यटक म्हणून तिथं गेले त्यांचा धर्म विचारून त्यांना त्यांची हत्या केली, तर त्याचं उत्तर धर्म सांगून सांगून गिन गिन के मोदीजीने लिया है. आणि आम्हाला अभिमान वाटतो की भारताचं नेतृत्व एवढ्या सशक्त हातामध्ये आहे की कुठल्याही भारतीयावर जर कोणी डोळे वर करून पाहिलं तर त्याचे डोळे काढून घेण्याची क्षमता आज या भारतामध्ये आहे.